नमस्कार, अस्सलाम वालेकुम. karishmas mejwaniमध्ये आज आपण कैरीचा झणझणीत असा ठेचा बघणार आहोत. कैरीचा सीजन आहे तोपर्यंत असा ठेचा तुम्ही नक्कीच बनवून पहा. एक भाकरीऐवजी दोन भाकरी जास्त खाल ही 100% गॅरंटी देऊन मी सांगते. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी मध्यम आकाराची आंबट कैरी घेतलेली आहे. त्याचसोबत मोठा एक कांदा चिरून घ्यायचा आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. त्याचसोबत अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी नंतर दाखवते. आता ही कैरी स्वच्छ धुवून साल काढून मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायची आहे. या पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. आता गॅसवरती भाकरीचा तवा ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये टाकून मध्यम आचेवरती खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून बाजूला ठेवून द्यायचे आहे, कारण याचं मी तुम्हाला पुढं सांगते. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर तव्यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये जाडसर चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला अगदी मी बारीक असा चिरून घेतलेला नाही, मोठ्या आकाराचा कांदा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. कारण कांदा जर बारीक चिरला तर तो मिरचीसोबत भाजत असताना लवकर करपतो, याकरिता कांदा मोठ्या आकारामध्ये चिरून घ्या आणि कांदा या रंगावर येऊपर्यंत परतवून घ्या. कांदा जर कच्चा ठेवला तर खाताना ठेच्यामध्ये कांद्याचा फ्लेवर अजिबात छान लागत नाही. आता असा कलर आल्यानंतर यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे मिरच्या कांदा व्यवस्थित परतवला जातो. बघू शकता छान डाग पडलेला आहे मिरच्याला आणि कांदा असाच कलर यायला पाहिजे कांद्याला. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे. यामध्ये लसूण, जिरे आणि कैरी टाकून घ्यायची आहे आणि मिनिटभरासाठी मंद आचेवरतीच परतवून घ्यायचं आहे. कैरीला जास्त वेळ शिजवायचं नाही किंवा लसणाला देखील जास्त वेळ शिजवायचं नाही. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर थंड होण्यासाठी तव्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. तर फक्त कैरी टाकून मी मिनिटभरासाठी परतवून घेतलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ पसंत येत असेल तर लाईक करायला विसरू नका. 10 मिनिटांनंतर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यावेळेस शेंगदाणे टाकून घ्यायचे. यावेळेस शेंगदाणे टाकल्यामुळे शेंगदाणे अगदी खाताना कुरकुरीत राहतात. आधी टाकले असते तर मऊ पडले असते. कोथिंबीर टाकायचं आणि ओबडधोबड वाटून घ्यायचं. थोडंसं यामध्ये मला मीठ कमी वाटलेलं आहे, त्यामुळे मी अजून यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या तुम्ही सुद्धा आणि ओबडधोबड असं वाटून घ्या. तर इथं आपलं मस्त कैरीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. चवीला अगदी भन्नाट लागतो. तर तुम्ही कैरीचं सीझन आहे तोपर्यंत हा ठेचा नक्कीच एकदा ट्राय करून. तसेच आपल्या चॅनलवरती ठेच्याचे भरपूर सारे रेसिपीज आहेत आणि त्या सगळ्या रेसिपीज व्हायरल आहेत. तुम्ही जर त्या पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.